सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम परिणाम आहे ते दिसे सर्वज्ञ स्वामींचा येथे असताना एक दिवसाप बाबाचे भक्त अंकायच्या लेणीकडे धुतले म्हणजे कपडे धुण्यासाठी गेले कपडे धुतले व वाळत घातले व वाळत आहे तोपर्यंत तिथेच बसले आणि त्यांना स्थिती झाली व त्या स्थितीच्या भरात पाहू लागले तेव्हा त्यांना असे दिसू लागले की सोळा वर्षाची एक सुवासिनी म्हणजे विवाहित अशी सौभाग्यवती स्त्री रुप खोडसवरिक म्हणजे सोळा वर्षाची तर आहेच परंतु इथे अर्थ सर्व अवयवांची शुद्धता असलेली आकार युक्त अवयवांचा नीटनेटकेपणा एवढी सुंदर तिच्या अंगामध्ये खळीचा म्हणजे चमकदार खळीच्या रंगाचे नक्षी काढलेले वस्त्र अशा प्रकारचा सावला म्हणजे रेशमी वस्त्र खळीची सोळी म्हणजे चमकदार रेशमी चोळी तिच्या हातामध्ये सोन्यांचे करे म्हणजे सुवर्णाचा कळस आणि त्या कळसाने तयांचे म्हणजे डोक्यावर धार घातली म्हणजे पाणी टाकू लागली जस जसे टाकत होते तस तसा आपदेवटांच्या सुखानंद प्राप्त होत होता अशा प्रकारचे स्थिती सुख बराच काळ भगले आणि मग स्थिती सुखानंद संपला मग परत सर्वज्ञ स्वामींकडे आले स्वामींना दंडवत घातले व श्री चरणाला लागले तेव्हा स्वामी म्हणतात उशरू कांगा लाविला आहे भटांचे प्रासादिक नाव होते म्हणून स्वामी म्हणतात कपडे धुवून येत असताना खूप उशीर का लागला तेव्हा त्यांनी मागे सर्व जो त्यांनी स्थिती सुखात भगले स्वामींना सांगू लागले जेजेजसे ती स्त्री माझ्या डोक्यावर पाण्याचे धार घालत होते तस तसे मला सुख वाटत हो होते हा जे तरी ते काय होते तेव्हा स्वामी म्हणतात ते चंद्राची सतरावी कळागा म्हणजे अमृतकळा यावर आपदेव भट म्हणतात हा जी तरी स्वामी ती विद्या आम्हाला झाली का यावर स्वामींनी श्री मुगू हालवला म्हणजे ती विद्या तुम्हाला नाही तेव्हा आपदेव भट म्हणतात तरी ते काय होते म्हणजे ती विद्या आम्हाला होत नाही तर ते काय होते मला कसे काय दिसले तेव्हा स्वामी म्हणतात ते तुम्हाला दिसे म्हणजे तुम्ही आमचे भक्त होते म्हणून दिसले का एथीची का दिसे आमच्याकडून स्थित्यानंद प्राप्त झाला त्या स्थिती सुखात्व दिसत होते अशा प्रकारे सर्वज्ञ स्वामींनी आपुदेव भटांना सप्तदसकळा म्हणजे चंद्राच्या सतराव्या कळेचे निखेत म्हणजे निराकरण शेद करणे नाकारणे दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे अपदेव भट सर्वज्ञ स्वामींना म्हणतात प्रभूती स्थिती व त्याचा आनंद आम्ही अनुभवला की जर आम्ही अनुभवले तर ती विद्या आम्हाला झाली असेल यावर स्वामींनी निराकरण करून नकारार्थी श्रीमुगू हलवला व ती विद्या तुम्हाला झाली नाही असे सांगितले चंद्राच्या विद्येचा अधिकार तुम्हाला कसा काय होईल ते तुम्हाला आमचे होते म्हणून दिसले सर्वज्ञ स्वामींपासून पापदेव भटांनी स्थिती सुख प्राप्त व्हावे असे जोडले होते म्हणून त्यांना तो म्हणजे आमच्यामुळे व तुम्ही येथेच एका आमच्या जवळिकतेमुळे दिसले म्हणून सर्वज्ञ स्वामींचे होण्याचा प्रयत्न करणे अत्यंत गरजेचे आहे तेव्हाच असे आश्चर्यजनक वस्तिती सुखाचा आनंद ज्या सुखाला कशाचीच उपमा देता येणार नाही असा आनंदांना प्राप्त झाला म्हणून आनंद व सुख तेही प्राप्त कोणासाठी प्रयत्न करूया आपण देवाचे कोणासाठी काय करावे लागत असेल तेव्हा आपल्याला जे पाहिजे ते मिळेल म्हणून ज्ञानाधिकार जोडण्याचा प्रयत्न करूया हाच या लेळचा दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका